नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. जिल्हा रुग्णालयातील भोंगळ कारभार पुन्हा चव्हाट्यावर. प्रसूतीसाठी दाखल महिलेचा नवजात बालकासह मृत्यू. स्मशानभूमीत मृतक आईसोबत बालकाचे शव नसल्याने माजली होती खळबळ. लोहारा स्मशानभूमीत तणावाची स्थिती, पोलिसांचा बंदोबस्त. भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात प्रसूतीसाठी दाखल केलेल्या अश्विनी महेश मेसराम वय 29 वर्ष, राहणार लोहारा पाथरी या महिलेच्या प्रसूतीपूर्वीच मृत्यू झाल्यावर शस्त्रक्रिया करून महिलेच्या पोटातून बाळ काढण्यात आले. मात्र बाळ जिवंत की मृत्यू पावला हे पालकांना न सांगताच महिलेचा शवविच्छेदन करून मृतदेह कुटुंबियाच्या स्वाधीन केल्यावर स्मशानभूमीत जेव्हा अंत्यसंस्कार करण्यासाठी आणले असता मृत आईसोबत बांधलेला बाळाचा शव वेगळा करण्यासाठी केले असता आईसोबत बाळ नसल्याने एकच खळबळ उडाली. दरम्यान स्मशानभूमीत गावकऱ्यांनी अग्निसंस्कार थांबविले असून डॉक्टरांनी प्रथम बाळ दाखवावे तरच सर्व सोपस्कार आटोपू अशी भूमिका घेतल्याने तणावाची स्थिती निर्माण झाली. यात पुन्हा एकदा जिल्हा सामान्य रुग्णालयातील डॉक्टरांचा अक्षम्य हलगर्जीपणा उघडकीस आला आहे. लाखनी तालुक्यातील लोहारा पाथरी येथील अश्विनी महेश मेसराम हिला प्रसूतीसाठी भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात शनिवार दिनांक 14 सप्टेंबर रोजी दुपारी 3:30 वाजता दाखल करण्यात आले. येथील डॉक्टरांनी तात्काळ तपासून पुढील कारवाई करतानाच प्रसूतीपूर्वीच अश्विनीचा मृत्यू झाला. मात्र मृत्यूचा नेमका कारण न सांगता मृतक महिलेच्या पोटातील बाळ काढण्यासाठी शस्त्रक्रिया केली व 2 किलो 800 किलोग्राम वजनाचा बाळ असल्याचे डॉक्टरांनी कुटुंबियांना सांगितले. मात्र बाळ जिवंत आहे की मृत याबद्दल न सांगता मृतक महिलेचे पती किंवा अन्य कुटुंबियांना बाळ दाखविले नाही. उलट अश्विनीच्या मृतदेहाचा पोस्टमार्टम करून रात्रीच बॉडी कुटुंबियाच्या स्वाधीन केले. इकडे आईसोबत मुलाचाही मृत्यू झाल्याचा विरहात सापडलेले मेश्राम कुटुंबियांनी अधिक चौकशी न करता मृतदेह लोहारा येथे स्वगावी आणले. आज रविवारी सकाळी अंत्यसंस्कार करण्यासाठी मृतदेह स्मशानभूमीत आणून मृत आईसोबत असलेल्या बाळाचा प्रथम दफनविधी आटोपण्यासाठी मृतदेहाला बांधलेला कापड सोडला असता आईच्या मृतदेहासोबत बाळ दिसलाच नाही. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे विचारणा केली असता डॉक्टरांनी आईच्या उजव्या बाजूला बांधलेला होता तर कधी छातीवर बांधलेला आहे तर चक्क कापसात गुंडाळून आईच्या पोटातच टाकलेला आहे असे टोलवाटोलीचे उत्तर दिल्याने नेमके बाळ आहे कुठे? जिल्हा सामान्य रुग्णालयातील डॉक्टरांनी लोहारा येथे येऊन बाळ शोधून द्यावे तरच अंत्यसंस्कार करू अशी भूमिका घेतल्याने सकाळपासूनच तणावाची स्थिती निर्माण झाली होती. दरम्यान जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथील शल्य चिकित्सक हे आपल्या टीमसह लोहारा येथे स्मशानभूमीत पोहोचून मृतदेहाची तपासणी केली असता मृत आईच्या पोटातच मेलेल्या बाळाचा शव पुन्हा टाकून बॉडी शिवण्यात आल्याचे दिसून आले. मात्र आता डॉक्टरांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह लागले आहे. शस्त्रक्रिया करून मेलेल्या बाळाला मृत आईच्या कुशीतून बाहेर काढले तर पुन्हा मृत बाळाला आईच्या पोटात टाकण्याचे कारण काय असा प्रश्न उपस्थित होत असून हलगर्जीपणा करणाऱ्या डॉक्टरवर कारवाई होणार काय हा प्रश्न असला तरी तुर्तास मृतक अश्विनीसह मृतक बाळाचा अंत्यविधी अखेर आटोपण्यात आले आहे. मात्र पुन्हा एकदा जिल्हा सामान्य रुग्णालयातील भोंगळ कारभार चव्हाट्यावर आल्याने शासन स्तरावर चौकशी होईल काय अशी नागरिकांनी विचारणा केली आहे.
ॲडमिट केलो मी हिला 3:30 वाजता. 3:30 वाजता ॲडमिट केलो. त्यांना 1.5 ते 2 घंटे ट्रीटमेंट केला. 1.5-2 घंटे ट्रीटमेंट झाल्यावर 15 मिनिटामध्ये तिची मौत झाली. मौत झाल्यावर मग त्यांना OPD मध्ये नेला, म्हणजे जिथं सिजर करते तिथं. तिथून त्यांना नळी टाकून आणला. नळी टाकून आल्यावर मग 5 ते 7 वाजे OPD नेला. OPD नेला. OPDला नेऊन मग त्यांना OPD केला. OPD केल्यावर मग त्यांना म्हणलं बाळ तुमचं आहे म्हणून 2 किलो 800.
मुलगा किंवा मुलगी काही म्हणून सांगितलं काहीच नाही.
मुलगा मुलगा.
मुलगा म्हणून सांगितलं.
हा.
दाखवला की नाही दाखवला?
नाही, दाखवलंच नाही मुलगा.
मुलगा आहे म्हणून सांगितलं. दुसरी गोष्ट वजन आहे 2 किलो किती म्हटलं?
800 ग्राम.
800 ग्राम आहे म्हणून सांगितलं. परंतु त्या बाळाच्या पाल्याला हे वडील होते, यांना त्यांच्या तोंड सुद्धा नाही दाखवला मृत बाळ आहे की जिवंत आहे बा. त्यांना बाळ न दाखवता वापस त्या बॉडीसोबत जे माझी बहीण आहे तिच्यासोबत PM करिता त्यांना सीधा पोस्ट घरामध्ये पोस्टमार्टम घरामध्ये जिल्हा रुग्णालय, सामान्य जिल्हा रुग्णालय भंडारा, तिथं त्यांना वापस पोस्ट PM करिता हलवण्यात आली बॉडी.
दवाखाना कोणता आहे?
आता पालांदूरचे जे PSI आहेत त्यांना आपण फोनवरून बोलणं झालं तर ते अरेतुरीची भाषा वापरून ते आम्हाला अशा बोलतात की तुम्ही वापस भंडाऱ्याला घेऊन या डेड बॉडी आणि तिथं आपण पुन्हा मशीनद्वारे आपला चेक करू बाळ आहे की नाही, आणि तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सगळेजण तिथे घेऊन या बॉडी, तेव्हा आम्ही तिथं चेक करू.
समोरची भूमिका काय आहे? समोरची भूमिका काय आहे?
आमची भूमिका अशी आहे की जसं जेव्हा PM केला ज्या व्यक्तीनं PM केला त्याच्या सांगण्यानुसार त्यांना म्हटलं का आपण राईट साईडला बाळ आपण दिलाय बांधून बॉडीला, ज्या ज्या पद्धतीने त्यांना रस्सीनं बांधून दिली तर राईट साईडला त्यांना बाळ बांधून दिला. तर आम्ही त्याच्या सांगण्यानुसार आम्ही घरी आलो रात्री 12:15च्या दरम्यान. भंडाऱ्यावरून निघालो आम्ही जवळपास 10 वाजता, 11, सॉरी, 11 वाजता निघालो.
11 वाजता.
12:15च्या दरम्यान आम्ही घरी आलो. रात्रीची वेळ असता कारणाने दुसरी गोष्ट बॉडी होती PM झालेली, त्याच्यामुळे आम्हाला खोलता आलेली नाही, कारण आम्हाला त्या गोष्टीचा नॉलेज नाही. आज जेव्हा आम्ही अंत्यविधी करते आलो आम्ही इथं घटनास्थळी, आता आम्हाला अंत्यविधी दोन्ही व्यक्तींच्या करायचा होता, एक माझ्या बहिणीच्या आणि दुसऱ्या माझ्या भाषाचा. आता आम्हाला माहीत पडलं की आमच्या भाषा मरण पावलेला आहे. आता लहान मुलं असल्या कारणानं आपण त्याला माती देतो. आपण त्याला माती देण्याकरता आपण जेव्हा बाळ शोधण्याचा प्रयत्न केला तर माझ्या बहिणीच्या पाशी तो बाळच नाही आहे. जेव्हा आपण परस्पर आम्ही त्या डॉक्टरला फोन लावत आहोत किंवा त्या सामान्य रुग्णालयामध्ये आपण फोन लावत आहोत तर तिथला स्टेटमेंट असा येते की आपण त्या राईट साईडला बाळ दिला होता. दुसरा स्टेटमेंट असा येते की आपण छातीवर बाळ ठेवला. तिसरा स्टेटमेंट हे येते की आपण कापसामध्ये लपेटून त्याच्या पोटामध्ये आतमध्ये टाकला. आमच्या आता असं आहे की ठीक आहे बा, आम्ही तुमच्या गोष्टीशी सहमत आहोत की तुम्ही जसा बाळ कापसामध्ये लपेटून पोटामध्ये टाकलं, ठीक आहे, आम्ही तयार आहोत. तुम्ही आपली टीम बोलवा, आम्हाला 2 टाके काढून आम्हाला बाळ आहे अथवा नाही आहे ते आम्हाला तपासून द्या. बाळ असेल तर आम्ही अंत्यविधी करू, बस.
बाळ नसेल तर पुढील कारवाई तयार राहा.
कारवाई तयार आहे.